मला तर असं वाटतं की इतकी सुंदर देवी म्हणजे बघत राहावं. आणि काही ठिकाणी गेल्यावर असं वाटतं की जागृत देवस्थान आहे, की आत्ता आत्ता आहे तिथे, तर ती वाटतीये. आणि यांना बघा, या ज्या आहेत आमच्या, या या खरंच जागृत आहेत, या स्वतःच आहेत. त्यांना बघूनच असं वाटतं की आपण आलो देवाकडे, देवीकडे. तर त्यामुळे आता इकडे आहे माझ्याकडे परत. आणि खास करून जेव्हा लक्षात येतं की साधारण दीडशे वर्ष ही प्रथा चालू आहे, तेव्हा तो काळ आणि तो अजून ठेवणं, तसंच अगदी पारंपरिक ठेवणं, ही फार मोठी पर्वणी आमच्यासाठी की आम्हाला हे दर्शन घेता येतंय. आणि हे माझं मला वाटतं तिसरं वर्ष आहे की मी आलेलो आहे, त्यामुळे ते खेचून आणतेच. ती ही गौरी आहे. त्यामुळे जयकरांना नमस्कार.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव.
माझा हा पहिल्यांदा गौरी गणपतीला येण्याचा मला पहिल्यांदा असं चान्स भेटलाय आणि अ, smita jaykar मॅडमच्या घरी आलाय. अ, मला माहिती तर खूप आहे, पण अ, पहिल्यांदा असं म्हणजे मोठासा बघून, अ, हे सगळं आयोजन, हे सगळं बघून मला म्हणजे मी ओव्हरवेल्म झाली आहे. मला माहिती नाही मराठीमध्ये ओव्हरवेल्म मग काय सांगतात, पण किती खुश झाली आहे. कारण अ, गणपती अ, समोर आपण या अ, या पूर्ण वीकमध्ये मी गणपती समोर बसले आहे, वेगवेगळ्या जागी गेली आहे, होस्टिंग केलं आहे गणपतीसाठी, पण गौरी माता त्यांच्यासमोर बसण्याचा आनंद वेगळाच असतं. कारण शक्ती, स्त्री शक्ती, फेमिनिन एनर्जी, मला खूप श्रद्धा आहे.
हर साल की तरह ऐसा कोई साल शायद नहीं गया जब मैं गौरी माता के दर्शन करने या मोहन जी के यहाँ, स्मिता जी के यहाँ नहीं आया हूँ। और ये एक ऐसा उत्सव है जो बहुत दिल के करीब है. जब यहाँ आते हैं तो माता के दर्शन हो जाते हैं, माता के आशीर्वाद मिल जाता है और बड़ा अच्छा लगता है, बड़ा अच्छा एटमॉस्फेयर होता है. सारे के सारे लोग आते हैं, सब एक ही पर्पज रहता है सभी का कि माता के दर्शन करें, माता का आशीर्वाद लें. तो यहाँ के हमेशा की तरह आज भी बड़ा अच्छा लग रहा है, आप लोगों के साथ बात करते हुए भी अच्छा लग रहा है. खैर, बस माता आप सब पर कृपा रहे, माता की कृपा रहे, माता का आशीर्वाद रहे. और जितने भी लोग भी यहाँ हैं सभी से ये कहूँगा कि गौरी माँ का आशीर्वाद हमेशा हमेशा आप लोगों के साथ रहे.
गौरी म्हणजे शक्ती आणि अ, मला वाटतं a, Shakti, Shiv आणि Ganesh हे एक अ, जागा असणं खूप खूप अ, अ, चांगलं असतं.
I'm gonna have to listen to what she's saying. I have no idea what I have no idea what she's saying, so I'm just uh,
म्हणून अ, गौरी आणि अ, गणेशची आराधना करणं मला खूप चांगलं वाटतं. खूप चांगलं वाटतं, कारण का सगळे ज- अ, जण आम्ही अ, नवीन कपडे घालतो आणि खूप श्रद्धे आणि भक्तीवरून सगळ्यांच्या घरी जातो आणि इकडे पण आम्ही आलो आहोत आणि सगळे आले आहेत.
huh? Lipstick, yeah.
किती किती आनंद होत आहे.
असं म्हणतो की ही पार्वती आहे आणि पार्वती आपल्या माहेरी येते तीन दिवसासाठी एक्झॅक्टली. तर मग ती तीन दिवसासाठी येते, तिचे लाड वगैरे सगळं व्यवस्थित करून मग तिला तीन दिवसानंतर परत घरी पाठवतो व्यवस्थित.
लोक इकडे एक नवस घेऊन मग दुसऱ्या दिवशी ते नवस सोडवायला पण येतात. तर नवीन चेहरे आम्ही पाहतो आणि ही गौरीची पूजा जी आहे ती अ, खूप मोठ्या प्रमाणात आम्ही सेलिब्रेट करतो. तर लोक असं आठवण ठेवून ते अ, गौरीची पूजासाठी येतात. तर.
महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुषहान्तादा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति.
हरी सुंदर नंद मुकुंद हरी नारायण हरि ओम.
सुंदर नंद मुकुंदा हरी नारायण हरि ओम.
एवढे एवढे लोक येतात, एवढ्या इकडे अ, नवस करतायत आणि नवसाची फेड तुम्ही बघताय इकडे खाली. म्हणजे मला it is going दरवर्षी हे जास्ती होत चाललंय आणि लोकांचा हा जो विश्वास किंवा लोकांची एक स्पिरिच्युअल अराउज जे होते ना, त्याच्यामध्ये अख्खं घरातलं वातावरण चेंज होतंय. तेव्हा आई वडील जरा थोडे एवढा भपका नव्हते करत, सिंपल होती, घरातली गौर होती आणि तेव्हा एकेकाळी फक्त बायका यायच्या, आता पुरुष सुद्धा आम्ही बोलवतो. तर म्हणजे तो बेसिकली एकेकाळी तो एक हळदी कुंकू समारंभ होता, पण तो आता चेंज होऊन it has become more of a दर्शन समारंभ. ही परंपरा मी चालू ठेवली आणि माझ्या मते माझी मुलं व्हेरी इंटरेस्टेड आणि ते हे चालू ठेवतीलच. म्हणजे ही जी एक सव्वा एक सव्वा सव्वाशे वर्षांची जी परंपरा आहे, I think it will go on for a long time.
नेहमीप्रमाणे स्मिताकडे आलेलो आहोत. स्मिताकडची गौर म्हणजे खरी गौर कशी सजलेली असते ते स्मिताला बघायचं आणि मग ही गौर बघायची. खूप एक वेगळं म्हणजे वर्षभर पॉझिटिव्ह एनर्जी इथून घेऊन जात असतो आम्ही. दरवर्षी गौरीला येतो आणि आणि खूप छान वाटतं.
हा एक दिवसच असा असतो की सगळीजण आम्ही छान याने भेटतो इथे. आणि स्मिताबद्दल काय बोलायचं, तिथं इतकं आदरातिथ्य आणि सगळे करत असते, ती इतकी डाऊन टू अर्थ आहे स्मिता की म्हणजे तिने नाही बोलवलं ना तरी गौरीच्या दिवशी स्मिताकडे कोणीही आलं तरी ती कोणाला नाही म्हणत नाही, तितकंच आदराने स्वागत करते आणि सगळं, त्याच्यामुळे मस्त वाटतं, खूप छान. आणि गणपती हा उत्सवच मुळात आनंद देणारा असल्यामुळे आनंदी आनंद. गौरीकडे प्रार्थना फक्त एक आहे, हे जे काही चाललेलं आहे आपल्या महाराष्ट्रात तर सगळ्यांना चांगली बुद्धी द्यावी गणपती बाप्पाने आणि यांनी, आणि सगळ्यांना शांत करावं अशी प्रार्थना केलेली आहे मी. आणि सगळ्यांचं आरोग्य म्हणजे अगदी गरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळ्यांचं आरोग्य उत्तम ठेव हे मागितलेलं आहे मी, कारण आता सध्या त्याची गरज खूप आहे. त्याच्यामुळे आणखीन काय मागायचं, न मागता खूप काही दिलेलं आहे. आता फक्त हेच मागण्याची गरज आहे आणि ते मागितलेलं आहे की जे चाललंय ते कुठेतरी हे होऊ देत आणि सगळ्यांचं आरोग्य उत्तम.
गौरी गणपती आले तर सर्वांना ओढ असते ज्येष्ठ अभिनेत्री, सुप्रसिद्ध अभिनेत्री अ, smita jaykar यांची गौरी बघण्याची आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठीच आज आपण आलोय. अ, खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. अ, आज गौरी काही वेगळी दिसते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आज गौरी वेगळी दिसते ही गोष्ट खरी आहे, कारण मला असं वाटतं अर्थात की नेहमी आपण गौरीचे लाल, ऑरेंज, येलो, ग्रीन हेच टिपिकल कलर्स देवीचे जे असतात ते. ह्यावेळेस कलर चेंज केला आम्ही आणि तिची ती तिचा शेला आहे तो सिल्वर आहे, त्यामुळे ती जरा वेगळी दिसते.
हो.
आणि म्हणजे मी दरवर्षीच हे म्हणते, पण मला ह्या वर्षी असं वाटतं की सगळ्यात जास्त बेस्ट ह्या वर्षी दिसते.
Yes, okay. आणि तुमचा लुक सुद्धा काहीतरी वेगळाच दिसतोय, त्याबद्दल काय सांगाल?
माझा काय नाही वेगळा, मी अशीच आहे.
दरवर्षी अ, मला इथे तीन वर्ष झाले मी तुमच्या गौरीला येते आणि तुम्हाला सुद्धा बघते, दरवर्षी काहीतरी नवीन असता, तुम्ही सुद्धा फार सुंदर दिसताय, तर ह्या लुक बद्दल काय सांगाल?
Thank you. ऍक्च्युली ना अर्चना आता ती नाही आहे, अर्चना नेवरेकर माझी मैत्रीण, ती मला दरवर्षी एक साडी देते आणि ती मला सांगते ही तू माझ्याकडनं गौरीला नेसच.
ओके. ओके.
तर आज गेले तीन चार वर्ष मी तिच्याकडचीच साडी नेसते, तर ही साडी पण तिनेच मला दिली आहे.
वा. वा.
तर म्हणजे नेहमीच आणि छान छान साड्या घेऊन येते ती प्रत्येक वेळेस, तर ती that's all.
हो.
बाकी तसं काय असं विशेष नाही. नथ तर माझी कायम असतेच, ते तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे.
येस, येस.
ज्वेलरी वेगळी वेगळी घालतो आता आहे तर.
येस. आणि आपण बघतोय की अ, smita jaykar यांची जी गौरी आहे ती नवसाला पावणारी आहे आणि हे जगजाहीर आहे.
हो
तर त्याबद्दल काय सांगाल?
हो
खूप सारे नवस फेडलेले आहेत.
हो. अरे आज माझ्याकडे म्हणजे कुरिअरनी पण पाठवलेत लोकांनी साड्या आणि ते गण देवीचं जे काय मेहंदीचा कोन बिन सगळं आहे त्याच्यामध्ये.
वा वाव.
तर कुरिअरनी पण पाठवले कित्येक लोक. आम्ही इथनं आलो, आम्ही तिथनं आलो, आम्ही नवस मागितला होता, ते झालं, हे झालं. म्हटलं वाव क्या ग्रेट. म्हटलं मी नेहमी सांगते, म्हटलं असंच सगळ्यांना भरभरून दे.
येस. आणि आरतीच्या वेळेला बघतो तेव्हा खूप मस्त असं वातावरण होतं, काहीतरी शक्ती, काहीतरी ऊर्जा जाणवते, त्याच्याबद्दल काय सांगणार?
हो खरंय खरंय. त्यावेळेस ती आरती जी आठ साडे आठ वाजता सुरू होते साडेआठ पर्यंत, काय I don't know, पण समहाव एवढ्या सगळ्या लोकांचं असं ते ती ऊर्जा आहे म्हणा किंवा ते काय I don't know, पण प्रत्येक माणूस आरती झाल्यानंतर सांगतो की हा thank you for calling me for aarti. सगळ्यांना आम्ही सांगतो या आरतीला, आणि सगळ्यांना बोलवतो मुद्दाम पुढे पुढे या आरती करा, आरती करा, आरती करा असं करून. म्हणजे येतात देखील बरीच लोक पुढे पण.
आणि जवळजवळ दहा वर्षाची तुम्ही ही परंपरा आरतीसाठी सुरू केली, स्पेशली आरतीसाठी.
हा आरतीसाठी, हा हा हा
तर अ, आणि असंच म्हणजे तुमच्या कुटुंबातील सर्व लोक म्हणतात की आमच्या घराची दारं उघडी आहे, गौरीला पाया पडायला या, त्याबद्दलही सांगा.
हो हो आम्ही खरंच ओपन हाऊस आहे, कोणी यावं आणि येतात देखील की आज मी माझ्या मैत्रिणीला घेऊन आले, आज मी हिला घेऊन आले, आज मी तिला घेऊन आले, येतात देखील.
येस.
आणि खरंच लोक येतात आणि धन्य होते मी. म्हणजे चारशे चारशे माणसं असतातच.
जवळजवळ एकशे सत्तर वर्ष झाले तुमच्या गौरीला.
हो हो ग.
तर अ, क- कोणत्या विशेष आठवणी आहेत ज्या तुम्ही शेअर कराल?
मला असं म्हणायचं की आमची जेव्हा सासूबाई वगैरे होत्या ना, ते खूप थोड्या प्रमाणात व्हायचं गौरीचं, मग ते वाढत वाढत गेलं. आम्ही इथे आल्यावर मग मोहनचे क्लायंट, माझ्या मुलांची ओळखी, मैत्रिणी, मित्र, तर ते इतकं वाढत वाढत गेलं ते प्रकरण. आणि जितकं वाढलं तितकं आणखीन आम्ही त्याची अनुभूती आम्ही घेत राहिलो प्रत्येक वेळेस. पुन्हा प्रत्येक वेळेस काहीतरी चेंजेस होतात, काहीतरी नवीन काहीतरी होतं, किंवा असं की आता आपण हे करूया. आता काही वर्षांपूर्वी पाय जे गौरींचे ते पा पादुका त्या त्या आम्ही नवीन केल्या.
येस.
हे असं करत करत हात नवीन केले, दागिने ह्या वेळेस दोन लोकांनी दागिने नवीन दिले.
येस.
सो असं होत राहतं.
दरवर्षी काहीतरी. आणि यंदा काय तुम्ही गौरीला खास नैवेद्य केलाय तुमच्या हाताने?
आमचा नैवेद्य ठरलेला असतो, सकाळचं ते जेवण असतं ते पंचपक्वान्न किंवा ते मीच करते सगळं.
ओके, बरं.
तेव्हा ते पंचपक्वान्न असतं, मग ते वडे पुऱ्या, बराच मोठा नैवेद्य असतो.
तुम्ही सुद्धा आध्यात्मिक गुरु आहात, तर ही जी ऊर्जा आहे आणि एवढ्या वर्षापासूनची जी शक्ती आहे, कसा अनुभव आहे एकंदरीत?
मला प्रत्येक वेळेस ती ऊर्जा आणखीन वाढल्यासारखीच वाटते. म्हणजे लोक येतात ती देखील हेच म्हणतात, प्रत्येक वेळेस ती ऊर्जा वाढलेलीच वाटते मला.
येस. दरवेळी अ, नवीन नवीन लोक गौरीला काही ना काही मागत असतात, तुम्ही काय मागताय?
मी माझी खरंच एकच प्रार्थना आहे, म्हणजे गौरीच्या दिवशी म्हणा किंवा मी कुठे कुठच्या देवळात गेली किंवा काय, की हे परिवर्तन प्रत्येक माणसामध्ये घडून यायलाच हवं. आता त्याला पर्याय नाही. आपण पाहतो अख्ख्या दुनियेमध्ये काय काय चाललंय ते, अख्ख्या जगभर अख्ख्या जगभर काय काय चाललंय, नेचर कसं सगळं, कुठे वादळ काय, कुठे क्लाउड बर्स्ट काय, कुठे काय काय काहीही चाललंय. म्हणजे हे जर आपण जर आता परिवर्तित नाही झालं ह्युमन बिईंग्स तर फिनिश. I don't know. पण मी तिच्याकडे नेहमी प्रार्थना करते, बाई ग, माणसाला बदल परिवर्तन हे घडून येऊच दे.
बरं, आता ही एकशे सत्तर वर्षाची जशी अ, परंपरा आहे, तर तुम्हाला काय वाटतं, तुमची मुलं पण ती चालवतील पुढे पिढ- पिढी?
मी प्रत्येक वेळेस गौरीला सांगते, ह्या वर्षी मी आहे, मी करणार, पुढचं तू आणि मुलं ते काय ते बघून घ्या.
हां. ओके.
त्यामुळे आमच्या आता आम- माझे मास्टर जे गुरु आहेत जे दादाश्रीजी, त्यां- त्यांची पण ही शिकवण आहे की आपण आहोत तोपर्यंत व्यवस्थित करावं. माणसात परिवर्तन जितकं घडवून आणता येईल तितकं आपण घडवून आणावं. तेव्हा मग त्यांच्या पावलं पावलीवर पावलावर पाऊल ठेवून आम्ही जातो.
तांदळाच्या गणपतीबद्दल काय सांगाल? आणि तो फक्त दीडच दिवसासाठी किंवा एका दिवसासाठीच असतो?
एकाच दिवसात असतो. अं, तो तांदळाचा गणपती आम्ही चौरंगावर असा थ्री डायमेन्शनल असतो तांदूळ हं.
येस,
आणि त्याचं माप आहे त्याचं अं, एक पायली आणि तीन मुठी असं काहीतरी त्याचं माप आहे. आणि तो बरोबर नाही झाला म्हणून मोडा मग परत करा असं नाही करतायत.
एकदाच.
एकदाच तो मांडायचे ते तांदूळ आणि एकदाच त्याला असं त्याला शेप आकार द्यायचा.
आकार द्यायचा.
आणि तो एकच दिवस अशासाठी ठेवतो कारण तांदूळ आहे, मग त्याच्यावर किडा मुंगी वगैरे असं मग ते बरोबर नाही वाटत, म्हणून मग त्याचं तांदळाचं विसर्जन होतं.
येस. येस. येस.
म्हणजे इको फ्रेंडली गणपती आमच्याकडे एकशे सत्तर वर्षापूर्वी विचार केला होता याचा.
आणि त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही प्रसिद्ध आहातच, तांदळाच्या गणपतीसाठी सुद्धा.
आहा. हो.
कारण मी जिथे जिथे गेले आहे आतापर्यंत, सो मी त्यांना सांगते की मी smita jaykar यांच्याकडे गेलेली गौरी पूजेसाठी, तर ते प्रत्येक वेळेला ते सांगतात की तांदळाचा गणपती बघ, तांदळाचा गणपती.
हा.
तर तो सुद्धा प्रसिद्ध आहे.
हा.
आणि अशाच गौरीकडून तुम्हाला अ, शुभेच्छा दिवसेंदिवस.
तुम्हाला पण, तुम्हाला, तुमच्या चॅनलला, सगळ्या प्रेक्षकांना मा- आमच्या गुरूंकडनं सगळ्यांना आशीर्वाद.